श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आज गुढीपाडव्यापासनं 9 वर्षाची सुरुवात होत असते, तसेच चैत्र नवरात्रीची सुरुवात सुद्धा या दिवसापासून होत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची काय काय सेवा करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, नवरात्र म्हटलं म्हणजेच आपल्या आई भगवतीची सेवा. तसं तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी, यश, ऐश्वर हवं असेल तर प्रत्येक कामामध्ये आपल्या मुलांना यश मिळावं, मुलांना वेळेवर संतती प्राप्ती व्हावी, मुलांचे लग्न वेळेवर व्हावे, घरामध्ये व्यसन राहू नये, जे काही आपण काम करतो घरामध्ये बरकत राहावी, यासाठी वर्षभर आपल्याकडनं कुलदेवीचा मान सन्मान, कुलदेवीची सेवा व्हायला हवी. पण ते काही कारणांमुळे शक्य होत नाही. कुलदेवीच्या सेवेसाठी नवरात्र हे शारदीय नवरात्र असो किंवा चैत्र असो किंवा मग ज्या दोन गुप्त नवरात्री असतात त्या असतील, तर या नवरात्रीमध्ये आई भगवतीची, कुलस्वामिनीची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि या दिवसांमध्ये जर आपण आपल्या आई भगवतीची, कुलस्वामिनीची सेवा केली तर हजार पटीने जास्त कुलदेवीची आपल्यावर ते कृपा प्राप्त होत असते. तर बघा, आज 9 एप्रिलपासनं तर 23 एप्रिलपर्यंत या पंधरवाड्यामध्ये, या 15 दिवसामध्ये आपल्याला सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच काय तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. 15 दिवसांमध्ये तुम्हाला शक्य असेल तर आई भगवतीचे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचे आहे. या 15 दिवसामध्ये तुम्हाला 14 पाठ करायचे आहे. याचा अर्थ काय की रोज तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे. 1 ते 13 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचन करायचे आहे. म्हणजे हे एक पाठ करणं असं तुम्हाला पाडव्याला सुरुवात करायची आहे, म्हणजेच आज तुम्हाला सुरुवात करायची आहे ते 23 तारखेपर्यंत तुम्हाला रोज एक एक पाठ तुम्हाला करायचा आहे. मध्येच जर तुम्हाला काही अडचण आली, मासिक धर्म, विटाळ, सुतक आलं तर अर्थात तुम्हाला हे सेवा करता येणार नाही, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच करा. सेवा चुकवू नका. शक्य असेल तर 14 पाठ करा, 21 पाठ करा, 11 पाठ करा किंवा मग 5 करा किंवा मग 7 करा, पण जमेल तर तुम्हाला 14 पाठ करायचे आहे. 14 पाठ केल्यावर आपल्याकडनं नवचंडी केल्याचे पुण्य आपल्याकडनं घडत असतं. जर हेही शक्य नसेल तर एक तरी करा. एक करणं म्हणजेच काय तर एक एक अध्याय रोज तुम्हाला वाचन करायचं आहे. 13 अध्याय असतात तर 13 दिवसांमध्ये तुम्हाला एक एक अध्याय वाचन करायचं आहे, म्हणजेच तुमचा एक पाठ पूर्ण होईल.
त्याच्याच बरोबर शक्य असेल तर दिवसभरात महालक्ष्मी अष्टकम एकदा तरी वाचा. महालक्ष्मी अष्टकम वाचायला जास्त वेळही लागणार नाही. महालक्ष्मी अष्टकम वाचायला विसरू नका. तेही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा तेही मानली जाते. त्याच्याच बरोबर श्री सुक्तमचं पठण करा. रोज किमान एक वेळा तरी तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आता चैत्र महिना आहे म्हणूनच नाही तर रोज आपल्याला श्री सुक्तमचं पठण आपल्या घरामध्ये करायचं आहे. ज्या घरात श्री सुक्तमचं पठण केलं जातं त्या घरात आई भगवतीची, माता लक्ष्मीची कृपा अखंड असते. म्हणून या सेवा करायला चुकू नका. यातून तुम्हाला जे शक्य होईल ते सेवा तुम्हाला करायची आहे. जर हेही शक्य नसेल, हेही तुम्हाला करता आलं नाही तर ॲटलिस्ट तुम्हाला नवार्म मंत्राची एक माळ करायची आहे. नवार्म मंत्र अशा प्रकारे असतो की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचे जप तुम्हाला कमीत कमी एक माळ तरी तुम्हाला करायची आहे. यातून जे सेवा तुम्हाला शक्य होईल ते सेवा तुम्ही करा. त्याचबरोबर तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. कुंकुवाचे आपल्याला कुलदेवीच्या फोटोला किंवा कुलदेवीच्या मूर्तीला, टाकाला, जे तुमच्याकडे असेल त्यावर तुम्हाला कुंकू व्हायचं आहे, कुंकू अर्पण करायचं आहे. कारण कुंकुवामध्ये सात्विक लहरी असतात, त्या आकर्षित करून घेण्याची ताकद असते आणि आई भगवतीला, आपल्या कुलदेवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कुंकुवाचं अर्चन केलं जातं. म्हणजेच कुंकू जे आहे ते आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा मग टाकावर अर्पण केलं जातं. कुंकुमार्चन करताना सुद्धा तुम्ही श्री सुक्ताचं पठण करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे किंवा मग तुम्ही नवार्म मंत्राचा जप करू शकतात, त्यावेळेस सुद्धा तुम्ही कुंकू वाहू शकतात. तर अशा प्रकारे जमेल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. यामधनं जे सेवा जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.